एखाद्या मतदारसंघाबद्दल बोलतो तेव्हा आपल्यासमोर दोन परिस्थिती असतात. पहिली परिस्थिती निवडणुकीचं मतदान होण्याआधीची असते आणि दुसरी परिस्थिती मतदान पूर्ण झाल्यानंतरची असते. अनेकदा मतदानाच्या आधी जशी परिस्थिती असते त्याच्या उलट मतदानाच्या नंतरची परिस्थिती असते. असंच काहीसं घडले भाजपला ज्या मतदारसंघातून जिंकण्याची गॅरंटी होती त्या Bhiwandi Lok sabha मतदारसंघातून. भिवंडीत दोन वेळा खासदार राहिलेले भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढत असलेले निलेश सांबरे अशी लढाई झाली. या लढाईत कोण वरचढ ठरलं, स्थानिक जनतेचा कौल कोणाला सर्वाधिक असू शकतो आणि कोण बाजी मारू शकतो, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच भिवंडी लोकसभेत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघानुसार कसं मतदान झालं त्यावरती नजर टाकू. भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख आहेत, जिथे एकूण मतदान 49.87% आहे. भिवंडी ग्रामीणचे आमदार आहेत शिंदे गटाचे शांताराम मोरे, जिथून 72.66% मतदान झाले. भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगले आहेत, जिथून एकूण मतदान 55.17% झाले. कल्याण पश्चिमचे आमदार शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर आहेत, जिथे एकूण मतदान 52.98% झाले. मुरबाडचे आमदार आहेत भाजपचे किसन कथोरे आहेत, जिथून मतदान 61.12% झाले. आणि शहापूरचे अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा आहेत, जिथून 70.26% मतदान झाले. आता एकूण मतदानाचा आधार घेऊन प्रत्येक विधानसभा मतदारसंघानुसार भिवंडीमध्ये कसं गणित फिरलंय त्यावर सविस्तररित्या नजर टाकू. भिवंडीत ज्याच्याकडे जेवढी गोडाऊन त्याच्याकडे तेवढी ताकद, त्या गोडाऊनमध्ये काम करणाऱ्या कामगारांची संख्या जेवढी जास्त तेवढं त्या कामगारांच्या माध्यमातून भिवंडीतील कानाकोपऱ्यात नेटवर्क स्ट्रॉंग अशी सध्याची परिस्थिती आहे. या बाबतीत दोघंही तुल्यबळ असले तरी बाळ्यामामाचं नेटवर्क आणि ओळख ही गोडाऊन क्षेत्रात कपिल पाटलांपेक्षा जास्त आहे, हे इथं मान्य करावं लागेल. दुसरा मुद्दा येतो भिवंडीतील कुणबी मतदारांचा. बाळ्यामामा हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असल्याने आणि शरद पवारांनी मनोज जरांगे यांच्या भूमिकेला पाठिंबा दिल्यामुळे भिवंडीतील कुणबी समाज नाराज असल्याचं बोललं जाते. त्यामुळे कुणबी समाजाची सर्वाधिक मतं कपिल पाटलांना मिळू शकतात, पण ही पूर्णच्या पूर्ण मतं कपिल पाटलांना मिळण्याची शक्यताही कमी आहे. त्याचं कारण म्हणजे इथले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे. कुणबी समाजातून येणारे सांबरे हे पाटील म्हात्रेंप्रमाणेच उद्योजक आहेत, मात्र त्यांचा या दोघांनी इतका संपर्क कमी आहे. असं असलं तरी प्रहार जनसंघटनेचे बच्चू कडू आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी सांबरेंसाठी सभा घेतल्या होत्या. यामुळे कपिल पाटलांना मिळणारी कुणबी मतं आणि सुरेश म्हात्रेंना मिळणारी ओबीसी आणि मुस्लिम मतं सांबरेंच्या पारड्यात जाऊ शकतात. स्थानिक पत्रकारांच्या मते सांबरेंना लाख ते 1.5 लाख मतं मिळू शकतात. भिवंडीत कुणबी समाजाचे सर्वाधिक लोक मतदानासाठी घराबाहेर पडले होते असं बोललं जाते, मात्र ते मतदान कोणाला होईल हे 4 जूनला स्पष्ट होईल. निलेश सांबरेंचा प्लस पॉईंट सांगायचा म्हणजे पालघर आणि शहापूर भागात उभारलेले मेडिकल कॉलेज, शाळा इत्यादी संस्थांमध्ये सांबरेंची मतदारसंघात चांगलीच ओळख आहे. पण कुणबी आणि ओबीसी मतं मिळण्यामध्ये सांबरेंना यश आलं तर त्याचा फटका पाटील आणि म्हात्रेंना बसू शकतो हे नक्की. आता कपिल पाटलांना मतदारसंघातून का फटका बसू शकतो यावर नजर टाकू. गेल्या 10 वर्षात कपिल पाटलांनी जी आश्वासने दिली होती ती पूर्ण न केल्याचा प्रचार बाळामामांनी केला. बाळ्यामामांनी केलेल्या टीकेवर कपिल पाटलांनी आक्रमकपणे उत्तरही दिले नाहीत. त्यातच शेतमालाच्या भावामुळे शहापूर मुरबाड पट्ट्यातल्या नाराज शेतकऱ्यांची समजूत काढण्यात कपिल पाटलांना अपयश आल्याचं बोललं जाते. पाटलांनी गेल्या 5 वर्षात केलेलं दुर्लक्ष आणि भाजपच्या मुस्लिम समाजाबद्दलच्या भूमिकेमुळे कपिल पाटलांबद्दल मुस्लिम मतदारांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे या समाजाची सर्वाधिक मतं बाळ्यामामांच्या पारड्यात जाऊ शकतात. भिवंडी पूर्वमधला मुस्लिम वर्ग, भिवंडी ग्रामीण आणि मुरबाडमधून बाळ्यामामांना लीड मिळू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. मुरबाडमधून कपिल पाटलांना धक्का बसण्याचं कारण म्हणजे भाजप आमदार किसन कथोरे यांच्यासोबत असलेला वाद. हा वाद मिटवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना मध्यस्थी करावी लागली होती. मात्र समजूत काढूनही कथोरे नाराज असल्याच्या चर्चा अधूनमधून होत असतात. त्यामुळे कथोरेंनी कपिल पाटलांना किती मदत केली हे 4 जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. बूथ मॅनेजमेंटचा विषयावर बोलायचं झाल्यास बाळ्यामामाने स्वतःच्या कार्यकर्त्यांची फळी जमिनीवर कामाला लावली होती, तर कपिल पाटलांच्या मागे भाजपची यंत्रणा काम करत होती. हीच यंत्रणा काम करत असताना खंडूपाडा बाला कंपाऊंड मिलतनगर येथील अल्पसंख्याक बहुल असलेल्या या मतदान केंद्रावर बोगस मतदान होत असल्याचा आरोप कपिल पाटलांनी केला होता. यावेळी कपिल पाटलांनी निवडणूक अधिकारी तसेच उपस्थित पोलिसांना धारेवर धरलं होतं. त्यामुळे पाटलांवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हाही दाखल झाला होता. इथं 2014 आणि 2019चा विचार केल्यास मोदी लाटेतही काँग्रेसच्या उमेदवारांना 3 ते 3.5 लाखांच्या आसपास मतदान झालं होतं. त्यामुळे काँग्रेसला मानणारा तो वर्ग यंदा जशाच्या तसा बाळ्यामामांच्या मागे उभा राहिला असेल तर, स्वतःचा फॅनबेस मतदानासाठी आला असेल तर आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या मतदारांनी पाठिंबा दिला असेल तर बाळ्यामामांचं पारडं जड असू शकतं. बाकी तुम्हाला या मतदारसंघातून कोणाचं पारडं जड वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.